नमस्कार मंडळी, हा माझा तिसरा व्हिडिओ. चला तर सुरू करूया. मेंदू कधीच म्हातारा होत नाही. कॅलिफोर्निया विश्वविद्यालयातील एक मनोवैज्ञानिक प्राध्यापिका यांनी 40 वर्ष संशोधन करून हा निष्कर्ष काढला की म्हातारपणात मानसिक शक्तीचा ऱ्हास होतोच असे नाही. तिची जॉटविक यांनी 1946मध्ये एक युवा वैज्ञानिक म्हणून मस्तिष्कावर वयाचा काय परिणाम होतो याचा विषयावर संशोधन सुरू केले होते. त्यांनी 134 व्यक्तींच्या बुद्धीचे सतत 4 दशके निरीक्षण करून शोध लावला की म्हातारपणे व्यक्तीच्या मानसिक शक्तीला कमी करण्यास कारणीभूत ठरत नाही. व्यक्ती आजारामुळे म्हातारे होतात, त्यामुळे वाढत्या वयावर काही व्यक्तीच्या मानसिक शक्तीचा ऱ्हास होतो, परंतु काही व्यक्तीची बुद्धी मृत्यूपर्यंत तीक्ष्ण असते. असा हा आपला मेंदू. तर मेंदू कधीच म्हातारा होत नाही. नमस्कार. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार. नमस्कार.